HM Ghatmatha news.
सख्या भावाने भावाचा केला खून. जत तालुक्यातील कोत्य बोबलाद येथे सख्या भावाने भावाचा खून केल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की, दारूच्या नशेत जत तालुक्यातील कोत्याव बोबलाद येथे भावानेच भावाच्या डोक्यात लाकडी दांडका मारून खून केल्याची घटना सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये आमसिद्ध रामा इयरनाळ वय वर्ष 27 याचा मृत्यू झाला आहे. तर या प्रकरणी संशयित आरोपी प्रवीण रामा इयरनाळ वय वर्ष 25 याला अटक करण्यात आली आहे. सोमवारी रात्री घरगुती वादातून दारूच्या नशेत असलेल्या प्रवीण इयरनाळ याने भाऊ आमसिद्ध इयरनाळ याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. गेल्या अनेक दिवसांपासून लग्न करा असा तगादा घरच्यांना प्रवीण याने लावला होता व त्यात त्याचे भांडण सुरू झाले होते. पुन्हा सोमवारी रात्री तो दारू पिऊन घरी आला. वादावादी झाली. त्यावेळी प्रवीण आणि आमसिद्ध या दोघा भावांमध्ये भांडण झाले. त्यानंतर प्रवीण याने भाऊ आमसिद्ध याच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने मारहाण केली, त्यात आमसिद्ध याचा मृत्यू झाला. त्यानंतर उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप कांबळे व पोलीस कर्मचारी गोते यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा मंगळवारी सकाळी 11 वाजता दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
HM Ghatmatha news.